नमस्कार, आपण पाहतो आहात yugbadalnewsmarathi. एकदिवसीय मान्सूनपूर्व आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. मान्सूनपूर्व काळात आपत्ती व्यवस्थापनात सर्व घटकांनी सज्ज राहावे, तहसीलदार राजेश वझिरे. मान्सूनपूर्व तयारीचे नियोजनाच्या अनुषंगाने एकदिवसीय आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण आणि रंगीत तालीम कार्यक्रमाचे आयोजन अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार सर यांच्या आदेशाने काटेपूर्णा धरणावरील गुप्तेश्वर संस्थान वाघागड हॉलवर करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी राजेश वझिरे, तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी बार्शीटाकळी, प्रमुख उपस्थितीत मूर्तिजापूर नायब तहसीलदार रवींद्र राऊत, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अध्यक्ष संदीप साबळे, SDRF नागपूरचे प्रमुख मार्गदर्शक अमोल गोखले उपस्थित होते. यामध्ये राज्य आपत्ती व्यवस्थापन प्रतिसाद दलाचे प्रशिक्षक पोलीस हवालदार ST Shaikh, police हवालदार JG Thul, police Naik PM Kavadkar, police Naik RR Mehar, police शिपाई SM Gadge यांनी पूर, आग, भूकंप, वीज, प्रथमोपचार आणि आपत्ती व्यवस्थापन व निवारण तसेच मान्सूनपूर्व सज्जतेविषयी योग्य मार्गदर्शन देऊन प्रात्यक्षिक करून दाखविले. यामध्ये रेस्क्यू बोट व शोध व बचाव साहित्यांची ओळख देऊन आणि त्यास हाताळण्याबाबत योग्य माहिती दिली. तसेच तहसीलदार राजेश वझिरे सरांनी आपत्ती व्यवस्थापन आणि जबाबदारी यावर मार्गदर्शन केले. आपत्ती व्यवस्थापन टीमचे सदस्य प्रशांत सायरे, सुनील कल्ले, निवृत्त तलाठी हरिहर निमकंडे, प्रेमदास दामोदार, होमगार्ड नायक ऑफिसर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हाधिकारी आपत्ती व्यवस्थापन समितीचे सदस्य तथा मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप साबळे यांनी केले. आभार प्रदर्शन बार्शीटाकळी तहसीलचे सुशांत आठवले सह यांनी केले. वरील कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध विभागांचे शासकीय, निमशासकीय प्रतिनिधी तथा आयटसचे नोडल मॅनेजर फैयाज अहमद मुलानी, पद्माकर आंबे, सुभान बागवान, प्रणाली मानवे आणि जिल्ह्यातील सर्व आपदा मित्र, मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर, वंदे मातरम आपत्कालीन पथक कुरणखेड, वीर भगतसिंग आपत्कालीन पथक काटेपूर्णा, मा चंडिका माता आपत्कालीन पथक काटेपूर्णाचे सदस्य आणि सर्व मंडळ अधिकारी, तलाठी, सरपंच, पोलीस पाटील इत्यादी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बार्शीटाकळी तहसीलचे सर्व कर्मचारी, तलाठी यांनी परिश्रम घेतले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.